श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात एक अत्यंत गूढ आणि दैवी रहस्य. प्राचीन धर्मशास्त्र ग्रंथ, वास्तुशास्त्र आणि लोकपरंपरा सांगतात की मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा सर्वात प्रिय महिना आहे. या महिन्यात घरात काही विशिष्ट तीन शुभ जीव दिसले तर हा साधा संकेत नसतो, तो म्हणजे देवी लक्ष्मीने तुमच्या घरात साक्षात प्रवेश केलेला आहे. घरात सुख, शांती, पैसा आणि भाग्य वाढणार असल्याचा अचूक इशारा असतो. तर चला जाणून घेऊया हे कोणते जीव आहेत जे फक्त भाग्य जागृत झालेल्या घरातच प्रवेश करत असतात. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आणि आता मार्गशीर्ष महिना समाप्त देखील होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीकृष्णाच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. या महिन्यात श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करावी, श्रीकृष्णाला तुळशीची पानं अर्पण करावी. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भागवतगीता, गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि महालक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की माता लक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पृथ्वीवरती येते आणि ज्या घरात तिचे विधिवत पूजन केलं जातं तिथे ती वास करत असते. या व्यतिरिक्त या महिन्यामध्ये अनेक विशेष प्रकारचे योग देखील असतात. त्यामध्ये चंपाषष्ठी, मोक्षदा एकादशी, संकष्टी चतुर्थी, दत्त जयंती, मार्गशीर्ष गुरुवार जे व्रत आहे तर ते प्रामुख्याने मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाते. हे कशासाठी तर भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त व्हावी आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त व्हावं यासाठी हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत प्रत्येक घरात किंवा दारात केलं जातं. मार्गशीर्ष महिन्याला भारतीय पंचांगानुसार वर्षातील नवमा महिना आणि त्याला अगहन महिना असं देखील म्हटलं जातं. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. व्रताची कहाणी वाचली जाते. नंतर पूजा, आरती, प्रार्थना कहाणी म्हणून वाचून झालं की प्रसाद आणि फळे अर्पण केली जातात. सौभाग्यवती स्त्रियांना मार्ग महालक्ष्मीची व्रतकथा दिली जाते. गजरा, यथाशक्ती भेटवस्तू दिल्या जातात. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करावे. या महिन्यात नर्मदा यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत जाऊन स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्र्यांना, मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी मानले जाते. महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष हा अनेक प्रकारच्या व्रतवैकल्यांनी भरलेला असतो. या महिन्यामध्ये आपण खूप माता लक्ष्मीची सेवा करत असतो, तिच्या पूजनासाठी आपण उपवास देखील करत असतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न झाली तर देवी लक्ष्मी आपल्याला काही संकेत देत असते आणि ते संकेत कोणते असतात, त्याचबरोबर काही जीव आपल्याला आपल्या घरामध्ये दिसत असतात तर ते जीव कोणते, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. की अशा कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये घडल्या तर समजून जायचं की देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरात आलेली आहे, आपल्या नशिबाचा भाग्योदय झालेला आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. प्रत्येक महिला आपल्या घराच्या अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील सुख समाधानासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असते. आता यावर्षी म्हणजेच या महिन्यामध्ये चार गुरुवार असणार आहेत, त्यामुळे तुम्ही हे व्रत आवर्जून करावं. याने अखंड लक्ष्मीची प्राप्ती आपल्या घरावरती होत असते. घरातील सुख समाधानासाठी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे केलं जातं. यावर्षी म्हणजेच या महिन्यामध्ये चार गुरुवार असणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही हे व्रत आवर्जून करावं. आपल्या सनातन धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. असे मानले जाते की ज्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत नाही. लक्ष्मी देवीच्या कृपेने साधकाचे धन सदैव भरलेले राहते. खरं तर शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की देवी लक्ष्मीच्या आगमनापूर्वी एखाद्या व्यक्तीला काही संकेत मिळत असतात. याबद्दलची माहिती घेऊया. देवी लक्ष्मी आपल्याला कोणते शुभ संकेत देत असते? लक्ष्मीच्या आगमनाची काही काही शुभ संकेत आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला संकेत म्हणजे सरडा दिसणे. घरामध्ये सरडा दिसणे सामान्य आहे, परंतु अंधार पडल्यानंतर जर तुम्हाला तीन सरडे एकत्र दिसले तर धनाच्या आगमनाचे लक्षण असू शकते. याचा अर्थ असा देखील होऊ शकतो की आपण लवकरच पैशांच्या संबंधित समस्यांपासून मुक्त होणार आहोत. त्यानंतर दुसरं म्हणजे मुंग्या. रात्रीच्या वेळी तुमच्या घरात मुंग्या जर दिसल्या तर समजून जावे की लवकरच आपल्या कुटुंबावरती देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. अशा वेळी मुंग्यांना पळवण्याऐवजी त्यांना साखर किंवा पीठ खायला द्यावे. संध्याकाळी घरात किंवा आजूबाजूला पक्ष्यांचे घरटे दिसले तर शुभ लक्षण मानले जाते. म्हणजेच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि तुमचे नशीब उजळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला स्वप्नात बासुरी, कमळाचे फूल, गुलाब, झाडू यासारख्या गोष्टी दिसल्या तर समजून जा की देवी लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर जर घरामध्ये सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर समजून जा की लक्ष्मीचा वास आहे आणि हे संकेत आहे. गाईला गूळ रोटी तुम्ही खाऊ घालायचं आहे, तिचं स्वागत करायचं आहे. घरातून बाहेर कामानिमित्त जाताना गाईला गुळ रोटी खायला द्या, यामुळे तुमचं जे नशीब आहे तर ते बदलेल. आणि त्याचबरोबर पाण्याने भरलेला जर घरातून बाहेर जाताना तुम्हाला हंडा दिसला तर त्यामुळे तुम्हाला कामात यश मिळेल, तुमच्या कामात निश्चितच यश तुम्हाला मिळेल. अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की चांगले दिवस येणार आहे. चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करा. बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे, तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारणार आहे आणि ती मजबूत होणार आहे. शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्रे परिधान करावे. त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. देवीला कमल पुष्प अर्पण करावे. देवी लक्ष्मी शुक्र ग्रहाची कृपा प्राप्त होण्यासाठी त्यांच्या मंत्रांचा जप करावा. जर या महिन्यामध्ये अचानक तुमच्या उजव्या हाताला खाज सुटली तरी स्पष्ट लक्षण आहे की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजून काही लक्षणं आपल्याला दिसून येत असतात. त्यामध्ये जर आपल्याला स्वप्नामध्ये आपल्या घुबड दिसलं तर ते घुबड माता लक्ष्मीचं वाहन आहे. जे आपल्याला दिसलं तर समजून जायचं आहे की लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये प्रसन्न झालेले आहे, त्यामुळे आपल्या घराची आर्थिक परिस्थिती देखील सुधारणार आहे. यानंतर पुढचा जो जीव आहे तर तो म्हणजे जर आपल्याला नंदी दिसला म्हणजेच बैल म्हणतो आपण, तो महादेवांचं वाहन आहे. आणि जर आपल्याला या महिन्यामध्ये कुठेही दिसला तर त्याच वेळेस त्याला काहीतरी खायला द्या, जेणेकरून महादेवांची वर्षभर कृपा ही आपल्यावरती होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक संकेत आपल्याला दिसून येत असतात आणि ते संकेत आपल्याला माहीत नसल्यामुळे नेमका आपल्या जीवनावरती काय घडणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.